नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी 60 क्विंटल अवकालेली कमीत कमी दर आहे 6700 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6725 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी 5800 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी 589 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी 377 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल. जात आहे AKH4 लांब स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 628 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6970 रुपये क्विंटल. जात लोकल कापूस.